इथे शिवयोगी सिद्धरामेश्वरांची जी यात्रा आहे तर ती चार दिवस भरते आणि आज पहिल्या दिवशी तैलाभिषेक होतो, नंतर अक्षता सोहळा आहे, दारू काम आहे. या सगळ्या सोहळ्यामध्ये अ, महानगरपालिका आम्ही सगळेजण अ, सालाबादप्रमाणे यावर्षी भक्तिभावानं अ, सहभागी झालेलो आहोत. आणि इथं यात्रेच्या अनुषंगानं जे लाखो भाविक शहरामध्ये येतात तर अ, त्यांच्या ज्या वेगवेगळ्या सुविधा असतील, अ, रस्त्यांपासून तर अ, पथदिव्यांपर्यंत आणि स्वच्छतेपासून तर अ, झाडांच्या फांद्या कापण्या असेल किंवा काही अ, प्रदक्षिणा मार्गावरचे इतर अडथळे दूर करणं असेल, ते सगळी कामं महापालिकेनं केली आहेत, जेणेकरून अ, हे जे भाविक आहेत सगळे आणि अ, अडुसष्ट लिंगांची जी प्रदक्षिणा होती तर त्याच्यावरून जाणारे जे भक्त आहेत तर अ, त्यांची ती वाट सुखरूप व्हावी असा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे. अ, आजच्या दिवशी या यात्रेच्या निमित्तानं मी सर्व अ, शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते.